बोला मित्रांनो, झालं का जेवण? जेवण वगैरे लाईक करा. काय चाललं काय नाही? बोला, झालं की जेवण? लाईक करा. जेवण खावण झालं का मित्रांनो? बोला, काय चाललं काय नाही? आठ वाजले, जेवण झालं का नाही म्हणलं. का रे, काय म्हणतो? बोला मित्रांनो, झाले का जेवण? <clears throat> बोला मित्रांनो, झाले काय वगैरे? काय मेनू होता काय नाही? बोला, काय चाललं काय नाही? जेवण वगैरे झालं का सांगा. <clears throat> बोला मित्रांनो, जेवण झालं का? काय मेनू होता काय नाही सांगा कमेंटमध्ये, कळवा मला. बोला.
जेवण वगैरे झालं का? लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का सांगा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. <clears throat> बोला. जेवण झालं का? लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. जेवण झालं का सांगा. बोला, सर्वांनी कमेंट करा. बोला, जेवण झालं का? काय मेनू होता काय नाही सांगा. कमेंट करा. बोला. बोला सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही बोला. लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. बोला. बोला मित्रांनो, जेवण झाले का? काय होतं आज? काय मेनू होता?
बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करा. जेवण झालं की नाही सांगा, कळू द्या मला कुठून लाईव्ह बघता, काय बघता. बोला. काय चाललं काय नाही. काय चाललं काय नाही. अ, काय शेजारी
काय नाही, चालले वावरात.
झालं का जेवण घेऊन?
जेवण झालं, चालायचं का? चालू करायला का नाही?
दादा गेला, नेमकाच गेला.
चालायचं का?
हो. बोला, काय चाललं काय नाही. बोला मित्रांनो, जेवण झाले का? लाईक करा, कमेंट करा. बोला, काय चाललं काय नाही. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला, काय चाललं काय नाही. लाईक करा, कमेंट करा.